संतांनी ज्या प्रकारे आपल्याला संसार करायला सांगितलेला आहे त्या प्रकारे जर आपण संसार केला तर आपल्याला या संसारामध्ये सुद्धा सुख मिळू शकतं. पण आपण संतांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे संसार करतो का? <clears throat> नाही. जेव्हा जेव्हा लग्न होते तेव्हा तेव्हा मंगलाष्टक फक्त अक्षदा फेकायसाठी असतात का? मंगलाष्टक कधी लक्ष देऊन ऐकले का? <clears throat> त्याच्या मागं अर्थ काय? तर एक मंगलाष्टक सुंदर काय उपदेश आहे? मित्रा घे वचनास या समजुनी, तू पोर नाही आता, आली एक जबाबदारी तुझवरी, ओ एक पत्नी व्रता, जेणे हा देश तुझा तुलाच भूषवी, ऐसी वाढवी तू प्रथा, भोगासाठीच लग्न हे नसोनिया. या मंगलाष्टकाचा अर्थ काय? मित्र म्हणून नवरी नवरदेवाला उपदेश केलेला आहे. कोणता? मित्रा घे वचनास या समजूनी. बाळा, आता तू या वचनाला समजून घे. तू लग्नबंधनात पडलाय म्हणजे तू पोर नाही आता, आता तू पोरगा राहिलेला नाही. इतके दिवस तुझ्या हातामध्ये पेन्सिल होती, म्हणजे पेन्सिलनं काही चुकलं तरी खोडरबरनं आपण ते मिटवू शकतो. पण लग्न झालं म्हणजे आता तुमच्या हातामध्ये पेन आली. पेननं आपण खोडरबरनं पेनचं मिटवू शकत आणि व्हाईटनरनं मिटवतो म्हटलं तरी निशाण तसेच राहतात. म्हणून आता तू पोरगा राहिलेला नाही बाळा, आली एक जबाबदारी, आता एक जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. म्हणून काय कर, हो एक पत्नीव्रता, तुझ्या पत्नीकडे सोडून बाकी इतर कोणत्याही महिलेकडे तुझी दृष्टी ही वाकड्या नजरेनं जाता कामा नये. कारण बाकी सर्व महिला तुझ्यासाठी आया बहिणीप्रमाणे तुनं मांडल्या पाहिजे. हा उपदेश कुणाला केलेला आहे? नवऱ्याला केलेला आहे, मुलाला केलेला आहे. जेणे हा देश तुझा तुलाच भूषवी. अरे नुसतं भोगासाठीच लग्न हे नसोनिया. हा सर्व उपदेश आपल्याला मंगलाष्टकामध्ये केलेला असतो. आपण कधी याच्याकडे लक्ष दिलं नाही. पुढं मंगलाष्टकामध्ये लग्नाचा नियम काय हे सुद्धा सांगितले, बरोबर? आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. जेव्हा आपण नवरी नवरदेवाला आणतो ना, तेव्हा <clears throat> त्यांना उभं करायचा नियम काय? दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी. दोघांची दृष्टा दृष्ट एकमेकांना झाली नाही पाहिजे, अशा प्रकारे त्यांना उभं करायचं असतं. त्यासाठी मध्यस्थी काय असते? अंतरपाट. अंतरपटा ते धरा. अंतरपाट हे कुठं धरायचं असतं?
दोघांच्या मधात म्हणजे कुठं? खरं खरं सांगा, आपलं अंतरपाट कुठं असतं? कमरेपाशी. डोळे येत असतात का? नाही, पोटापाशी अंतरपाट असतं. मुळात अंतरपाट धरण्याचं आहे की जेणेकरून दृष्टादृष्ट वधूवरानं करता. आता लक्षात आलं अंतरपाट कुठं धरतात? मग अंतरपाट कुठं धरायचं आजपासून? डोक्याच्या वर. आणि त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा नियम कोणता? वाजंत्री बहुगलबला न करणे. वाजंत्र्याचा जास्त गलबला हा लग्नांमध्ये नको, कारण इकडे आपण यज्ञ करायलो. लग्न विवाह हा एक संस्कार आहे आणि त्यापैकी आपण त्या संस्कारामध्ये यज्ञ वगैरे करत असतो. आपण मंत्र उपचार म्हणतो आणि इकडं पंडित मंत्र म्हणतो आणि आपले मित्र तिकडं कशावर नाचतात? वाजव रे शांताबाई. आणि इकडं आपण म्हणतो स्वाहा, तिकडं ते म्हणते पाटलाचा बैलगाडा, आणि इकडं नवरदेव देव स्वाहा. आता मला सांगा, आहुती मंत्रांची द्यायलो का कशाची? हा, म्हणजे ज्या प्रकारे आपण आपल्या परंपरा, आपण आपली संस्कृती जशा प्रकारे आहे तशा प्रकारे जर टिकून लग्न केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटणार. म्हणून नियमाचं पालन, नियम काय, हा प्रत्येक नियमामागं काही ना काहीतरी कारण आहे. नुसतं करायचं का म्हणून कोणताच उपदेश त्याच्यामध्ये तसा नसतो. विठ्ठल विठ्ठल. हा, आणि लग्नामध्ये ठीक आहे, आनंद करायचा आहे तुम्हाला, उत्सव करायचा आहे का, लग्न आहे म्हणून, तर मग त्याच्यामध्ये गाणे सुद्धा त्या प्रकारची वाजायला पाहिजेत. अहो तुम्ही देवाची गाणे लावा ना, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये लग्न लावा ना, असे जर तुम्ही लग्न लावले ना तर ते झालं पवित्र विवाह संस्कार. आणि इकडं दारू पिऊ पिऊ आपले मित्र नाचतात आणि आपण तिकडे लग्न करायला, हा पवित्र विवाह संस्कार झाला का? नाही. आपल्या लेकरांचे मित्र येतात आणि ते म्हणते डीजेवर काऊन नाचणं गेलं, ते म्हणते कोणाला दिली नाही कसं नाच. एकदा देऊन बघ मग कशी गर्दी जमते, आणि एकदा दिली मग ते बस कुत्र्याच्या पलीकडे नाचायला लागतात. दन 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 दन. एका लग्नामध्ये असंच झालंय. एका लग्नामध्ये एक मित्र होता, तो गेला लग्नात, एवढा नाचला एवढा नाचला एवढा नाचला. आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या मित्राकडं, ज्याचं लग्न होतं त्या मित्राकडं गेला आणि त्याला म्हणाला, अरे काय कर तू राजा, तुनं तुझ्या लग्नामध्ये एवढं सारं सगळं केलं, पण लग्नामध्ये डीजे तुला चांगला लावला नाही. त्या डीजेमध्ये फक्त आणि फक्त ट्रबल वाजत होता, बेस अजिबात नव्हता. ते म्हणला, अरे वेड्या, प्रत्येक लग्नामध्ये गेल्यानंतर थोडं दारू कमी घेत जा, माझ्या लग्नामध्ये डीजे तेव्हाच बंद झाला, पूर्ण लग्न होईपर्यंत तू फक्त जनरेटरच्या समोरच नाचला आणि त्यामुळं तुला बेस आणि ट्रबलचा फरक लक्षात आला नाही. कारण दारू पिल्यानंतर मनुष्याची बुद्धी काम करणं बंद करून टाकते. विठ्ठल विठ्ठल.
अशा प्रकारे संसारामध्ये राहून सुद्धा आपण सुखी राहू शकतो, पण त्या प्रकारे संसारामध्ये आपल्याला राहावं लागेल. जेव्हा आपण गृहस्थाश्रमामध्ये राहतो ना, तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आपल्या घरी तुम्हाला जर वाटत असेल लक्ष्मी नांदायची असेल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी संसारामध्ये राहताना तुम्हाला पाहिजे असेल, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, घरच्या लक्ष्मीचा आधी मान सन्मान करायला शिकवा, तेव्हाच ते विष्णूची लक्ष्मी आपल्या घरामध्ये पाय ठेवेल. संतांनी सांगितले, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता हो. जिथं नारीची पूजा होते तिथंच भगवंत सुद्धा वास करतात. आणि ज्या घरामध्ये नारीचा अपमानपणा होतो त्या घरामध्ये भगवंत सुद्धा येत नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लाभावी, तर आपल्या घरच्या लक्ष्मीचा, आपल्या घरच्या नारीचा सन्मान सर्वांनी करायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि यासाठी घरामध्ये कलह होऊ नये ही खात्री प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. याची जबाबदारी प्रत्येकाची घरामध्ये आहे. बघा, एक दृष्टांत तुम्हाला सांगते. एक मोठा धनी सेठ होता, त्याच्या घरी पैशाची काहीच कमतरता नाही. एक दिवस लक्ष्मी आली आणि त्या सेठला म्हणाली, मी जात आहे आणि माझ्या बदल्यावर आता नुकसान येत आहे, म्हणा, पण तू माझी एवढी सेवा केली. सेठला लक्ष्मी म्हणत आहे, लक्ष्मी माता, की तू माझी एवढी सेवा केली, मी जात आहे, माझ्या बदल्यावर नुकसान येत आहे, कारण जाणं येणं हे चालू राहणार आहे, पण तू माझी एवढी सेवा केली, तुमचं घर एवढं चांगलं आहे, तुमच्या घरात कलश नाही, कलह नाही, त्याच्यामुळं तू काय वरदान मागशील, एक वरदान मी तुला देणार. त्या सेठनं मागितले, ठीक आहे माते, तुम्हाला जायचं आहे, तुम्ही चालले, मला काय हरकत नाही, पण एक गोष्ट, माझ्या घरची एकता ही तुटली नाही पाहिजे, माझ्या घरामध्ये कलेश झाला नाही पाहिजे, एवढं मला द्या, नंतर तुम्ही गेले तरी काही हरकत नाही. लक्ष्मी माता गेल्या आणि त्याच्या बदलीवर नुकसान आलं. आता कशा प्रकारे आलं? एक दिवस त्याच्या घरात तीन सुना होत्या, तिन्ही सुना एकत्रच होत्या आणि सर्व एकत्र कुटुंब त्यांचं होतं. सासूबाईनं भाजी बनवली आणि सासूबाईनं भाजी बनवल्यानंतर मीठ टाकलं आणि चाखून पाहिलं, तिला वाटलं मीठ बरोबर आहे, पण ती विसरून गेली की मी भाजीमध्ये मीठ टाकलं. आणि ती म्हणाली, अगं सुनबाई, मोठ्या सुनाला, अगं सुनबाई, मी भाजीमध्ये मीठ टाकलं का नाही मला आठवण येत नाही, जा भाजीमध्ये मीठ आहे का नाही पाय, नसेल तर टाकून ये. सुनबाई मीठ टाकण्यासाठी गेली, चाखून पाहण्यासाठी बघते, पण तिच्या मुलाने तिला आवाज दिला. आता तीही विसरून गेली की चाखून बघ. तिनं घेतलं मीठ, टाकून दिलं. आता ती म्हणाली, पण तिच्याही डोक्यातून निघून गेलं. ती म्हणाली तिच्या लहान्या जावाला, अगं जा आणि भाजीमध्ये मीठ आहे का नाही पाहून ये. ती गेली, तिनं चाखून पाहिलं नाही, तिनं डायरेक्ट मीठ टाकलं. आणि आता किती पट मीठ झालं? तिप्पट झालंय. आता ती गेली, ती सुद्धा विसरून गेली. तिनं सगळ्यात लहानीला सांगितलं, अगं जा बरं, मीठ टाकलं का नाही पाहून ये बरं. आता हिलाही काम होते, ही पण गेली आणि भाजीमध्ये काय टाकलं? आता किती मीठ झालं त्या भाजीमध्ये?
हा, चार जणीनं सलग मीठ टाकलं. एकीनं टाकलं होतं ते बस होतं, पण त्याच्या पलीकडं तिप्पट मीठ त्या भाजीमध्ये झालेलं होतं. आता सगळ्यात मोठा म्हणजे त्याच्या घरचा <coughs> जो सेठ होता तो जेवायला बसला. जेवायला बसल्यानंतर त्याने पाहिलं, भाजीचा एक घास खाला, त्याला कळालं याच्यामध्ये मीठ जास्त झालेलं आहे. पण मी जर म्हटलं घरामध्ये कलेश होणार, घरामध्ये कलह होणार, म्हणून त्याने चुपचाप जेवण केलं, घरातून निघून गेला. मोठा मुलगा आला आणि मोठ्या मुलानं भाजीचा एक घास खाला आणि तो म्हणू लागला, आई, बाबांनी जेवण केलं का? आई म्हणाली, हो बाळा, केलं. काही म्हणले का? नाही. बरं म्हणाला. त्याने जेवण केलं, निघाला. कारण त्याला वाटलं माझ्या वडीलच काय म्हटले नाही, मी कशाला बोलावं. मधवा मुलगा आला, त्याने जेवण केलं, त्याने विचारलं, आई, दादानं जेवण केलं का? बाबानं जेवण केलं का? हो बाळा, केलं. काही म्हणले का? नाही. यांना वाटलं तेच काही म्हटले नाही, आम्ही कशाला. नाही, तेच विचारलं, आई, सर्वांनी जेवण केलं का? हो. काही म्हणले का? काहीच म्हणाले नाही. ठीक आहे, त्याचं म्हणणं मोठेच काही म्हणले नाही, आपण कशाला म्हणावं. त्याने जेवण केलं आणि सरळ निघून गेला. एवढ्यामध्ये नुकसान रागावून घराच्या बाहेर जात होता. सेठला भेटला आणि सेठ म्हणाला, अरे नुकसान, काय झालं? तू घर सोडून का जात आहे? ते म्हणाले, अरे अर्धा किलो मीठ खाऊन गेले तुम्ही, तरी भांडण केलं नाही. अशा घरामध्ये माझ्यासाठी अजिबात जागा राहत नाही. म्हणून ज्या घरामध्ये कलह आहे त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. मग घरामधला कलेश मिटवा, घरामध्ये सुख समृद्धी तुमच्या आपोआप येत राहील. विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे महाराज म्हणतात, इथं आल्यानंतर तुम्ही संसारामध्ये राहून सुद्धा भक्ती करू शकता. काय करायचंय? अहो काही नाही. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. घर बसल्या तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा ना, तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. तुम्हाला मंत्र दिला, राम राम म्हणा, हरी म्हणा, विठ्ठल म्हणा, केशवा म्हणा, जे मंत्र तुम्हाला म्हणायचं ते म्हणा, फक्त नामस्मरण तुम्ही करायचंय. पुढे त्यांनी सांगितलं, ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. एका ठिकाणी बसा, त्या भगवंताचं नामस्मरण करा. काहीतरी आपल्याला कष्ट लागतं का? सर्वांनी मिळून बोलायचं. बोला जय श्रीराम.